बघा किती खमंग झाली आहे का. बघा कसली लाल जरत येत आहे का. बघा बाळानो, ही टमाटी मालकाने रानातनं काढून आणल्यात. तुम्हाला मी चांगली chutney करून टाकते. कांदा ते घालून. टमाटी आपल्या रानातलीच आहे इथं. गरम गरम chutney लय भारी लागते बाळानो. बघा कसली लाल जरत येत आहे का. आताच तोडून आणल्यात. आता हे चिरून घेऊ. आता टमाटे धुवून घेऊ आपण. आता ह्याच्या बारीक बारीक फोडी करून घेते. आता कांदा चिरून घेऊ. बाळानं टमाट्याच्या चटणीसाठी काय काय घेतलंय सांगते. तेल घेतलंय, हळद घेतली, मीठ घेतली, chutney घेतली, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, मोहरी घेतली, जिरी घेतली, लसूण घेतलाय. आता कांदा टाकून घेते. आता तेल टाकून घेते. आता लसूण टाकून घेते ह्याच्यात. आता जिरे टाकते. आता मोहरी टाकून घेते.
आता हळद टाकून घेते. आता टमाटर टाकून घेते. आता झाकून ठेवते. आता हलवून घेते. आता चांगलं हलवून घे. टमाटे अशी फोडून घ्यायची म्हणजे मग त्याच्यात हे होतं, ते सारं सामान मुरतं, chutney चांगली लागते. तांब्याने रगडून घेते. बघा बाळानं, तांब्याने रगडलं म्हणून किती पाणी सुटलं आहे. आता मीठ टाकून घेते. आता chutney टाकून घेते. आता कूट टाकून घेते शेंगदाण्याचं. आता बाळानं तयार होत आली. आता थोड्या वेळ शिजून देऊ. बघा किती खमंग झाली आहे का बाळानं. अशी करावं लागते टमाट्याची chutney, म्हणजे मग खाया चवदार लागते. आता काढून घेते मी.
बाळानं सारं जेवण तयार झालंय. ताटात काय काय घेतलंय सांगते. ज्वारीची भाकर आणि खमंग टमाट्याची chutney. बघा किती भारी झाले, तेल सुटलंय चौकून. बाळानं आजची chutney कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांग. या बाळानं जेव्हा आजी माय बोलली ती.